शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, 9/12/2024. मंचर मार्केट, मंचर मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा पुढीलप्रमाणे. फ्लावरची आवक मार्केटमध्ये कमी होण्याचं नावच घेत नाही आहे. आज फ्लावरचा महापूर आला आहे मार्केटमध्ये. पूर्ण मार्केट फ्लावरने जाम झालेला आहे. बाजारभाव 30, 40, 50 या दरम्यान पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेतही आज मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. आवकेमध्ये वाढ होऊन बाजारभाव रिवर्स झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेत देखील आज मार्केटमध्ये वाढ पाहायला मिळाली. आवकेमध्ये बीटच्या वाढ होऊन बाजारभाव आज रिवर्स झाल्याचे पाहायला मिळत आहेत. बीटचे बाजारभाव 200, 250, 270 या 280, 300 या दरम्यान बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव पुढीलप्रमाणे. हो नमस्कार.
नमस्कार.
काय बऱ्याच दिवसांनी मार्केटला आज दिसलेत.
हो, आता माल कमी झाले ना, त्याच्यामुळे.
आज काय आणलं होतं?
फ्लावर होती.
फ्लावर आणले होते का? किती डाग होते?
107.
107. 160 डाग.
सात.
हा, 160 डाग. व्हरायटी
धवल आहे.
धवल आहे का? काय मांडले काय?
40 रुपये.
40 रुपये. 4 रुपये किलो, 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. काय बाजार निघालात बाकीच्या फ्लावर?
50-60 रुपये.
50-60 रुपये. 40, 50, 60. 60 रुपये जास्त आहे का 50 जास्त आहे?
50.
50 रुपये जास्त आहे. आवक कशी काय बरं आहे?
आज जास्त आहे आवक आजच्यापेक्षा.
कालपेक्षा आज जास्त आहे का आवक?
जास्त आहे.
कोणतं गाव आपलं?
कवठे आंबे.
कवठे आमाई. फ्लावरचे किती आहे अजून मागं शिल्लक?
अजून बरीच आहे.
बरीच आहे का अजून?
हो, अजून दोन तीन गाड्या भरतील.
2-3 गाड्या भरतील का अजून? किती लागवड होती?
16,000.
16,000. बाजार सगळ्या 40-50, 40-50, 40-50 आज निघाल्यात.
40-50. हो.
जवळजवळ मार्केटमध्ये दवरच असतील सगळ्या आज ना? ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणली होती का?
फ्लावर आणली होती.
काय भाव झाली?
आज 55 रुपये झाले.
आज 55 रुपये झाली.
हा.
मला वाटतं काल फ्लावर होती का तुमची?
फ्लावर होती.
काल काय भाव झाली होती?
काल 66 रुपये झाली.
66 रुपये झाली. आज कालपेक्षा 10 रुपये कमी झालेत का?
कमी झाली जवळ आज.
आज किती डाग आणलेत काय?
आज 11 डाग होते.
11 डाग.
आणि काही पिशवीतले होते.
Carry bag.
Carry bag होत्या.
कॅरी बॅग काय भाव जातं?
कॅरी बॅग 66 रुपये झाले.
कॅरी बॅग 66 रुपये गेली.
हा, हे पोत्यातलं
आणि हे पोत्यातलं 55 रुपये गेलं. कालच्या तुलनेत आज आवक कशी वाटते बरं?
आज कालच्यापेक्षा आज आवक जास्त आहे.
आज आवक जास्त आहे कालच्यापेक्षाही.
हम्म, हम्म.
आपला किती तोडा आहे काय?
आपला सहावा तोडा आहे.
व्हरायटी आपली दवलच असेल ना?
जवळच व्हरायटी.
दवल. गाव कुठलं आपलं?
चांडोली खुर्द.
नाव काय?
दत्तात्रय बबनराव इंदोरे.
ओके. फ्लावर 55 रुपये 10 किलो. कॅरी बॅग पन्न्यांची फ्लावर 66 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणली होती का? काय भाव झाली?
50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो.
हां.
किती डाग होते काय?
10 डावे.
10 डाग होते. किती तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे का? व्हरायटी सांगता येईल का?
दोन.
धवलच आहेत. बाजारात जवळजवळ सगळ्या धवल फ्लावर आहेत.
हां हां, बरोबर.
99% म्हणायचं. कोणतं गाव आपलं?
कारेगाव.
कारेगाव. नाव काय?
विठ्ठल धर्मजी कराळे.
काळे.
कराळे.
कराळे, कारेगाव, सातगाव पठार.
हां, वाटाणा आणला होता.
वाटाणा आणला होता का? वाटाणा काय भाव गेला?
850.
वाटाणा 850 रुपये. वाटाण्याचा कितवा तोडा आहे?
पहिलाच वानगी.
वानगी आहे. पहिला तोडा आहे का?
गोल्डन आहे.
गोल्डन आहे. किती लागवड आहे वाटाण्याची?
वाटाणे 20 किलो.
20 किलोची लागवड आहे का? 20 किलो किती रानात बसलाय?
तो साधारण एक 1.25 एकर येतो.
1.25 एकर रानात बसलाय. वाटाण्याचे किती तोडे होतात बरं?
आता जर पाणी पुरलं, आमच्याकडे आता पटराव पाण्याची कमतरता आहे ना.
हा बरोबर, पाण्याची कमतरता आहे पटराव.
त्यामुळं आता पाणी जर पुरलं तर 7-8 तोडं होत्यात, आणि जर नाही पुरलं तर आता कमीत कमी हा फुलावर आलेला आहे तो कमीत कमी.
सतत तोडे होतात. हा जो फुलावर आलाय तेवढा सापडन.
हा
फ्लावर किती आहे अजून शिल्लक?
फुलावर अजून निम्मी शिल्लक आहे, जवळजवळ 6,000 काडी लावली होती.
निम्मी शिल्लक आहे का अजून? 6,000 गाडी लावली होती. फ्लावर 50 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 40 रुपये 10 किलो. फ्लावर 40 रुपये 10 किलो. फ्लावर धवल व्हरायटी 60 रुपये 10 किलो. धवल 60 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी क्वालिटी पाहू शकता. माऊली नमस्कार.
नमस्कार.
कोबी आणली होती का?
हो, 100 रुपये.
काय भाव झाली? 100 रुपये 10 किलो. याची व्हरायटी सांगता येईल का?
डॉलर आहे.
कितवा तोडा आहे काय?
चौथा आहे.
चौथा. काल होती का? काल काय भाव झाली होती?
120.
आज काय मांडली?
100.
100 रुपये. बाजार रिवर्स होत चाललेत का? कोब्यांची आवक कशी वाटते बरं?
वाढले.
आवक वाढलेली आहे. गाव कुठलं?
अवसरी खुर्द.
नाव काय?
सार्थक अभंग.
अभंग. किती आहे कोबी अजून शिल्लक वावरात?
1 एकर.
अजून एकर भर आहे. कोबी 100 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोबी आणली होती का?
हो.
काय भाव झाली?
90 रुपये.
90 रुपये 10 किलो. हे वक्कल आपलं आहे का?
आपलं
किती कॅरी बॅग आहेत काय?
या 60 आहे.
60. व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
वायजर.
ग्रीन वायझर. कधीपासून चालू केली कापायला?
कापायला 8-10 दिवस झाले.
पण आज आणली किती दिवशी?
आज आणले 60.
8-10 दिवसापासून कापायला चालू केली आहे. काल परवा काय भाव खपल्या होत्या?
काल परवा रेट थोडी जास्त होती.
काय होती?
120.
आज कमी झाल्यात. कोब्यांची आवक वाटत आहे का मार्केटमध्ये?
कोंब्याची आवक आहे
आहे ना. किती आहे लागवड आपली?
आपली काय 1.5 एकरची.
1.5 एकर. गाव कुठलं?
गाव वळती.
नाव काय?
वसंत लोखंडे. वसंत लोखंडे.
लोखंडे.
एक बीट आजचं
कोबी 90 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी.
ते काय म्हणजे एक बीट फोटो
कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 90 रुपये 10 किलो. कोबी ग्रीन वायझर 90 रुपये 10. कोबी 100 रुपये 10 किलो. कोबी 100 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 100 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी 100 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 220 रुपये 10 किलो. ओव्हर साईज जाड बीट 220 रुपये 10 किलो. माऊली नमस्कार. बीट आणली होती का? काय भाव झाली?
270.
270. किती बॅग आहेत?
11. 11.
11. गोळा होता का? गोळा?
गोळा आहे ना खाली.
गोळा काय भाव झाला?
गोळा 200.
200 रुपये. बुगी होती का?
बुगी होती ना.
बुगी काय झाली? बरं बरं. काल होती का बीट?
काल नव्हती, आज
आजच आणली पहिल्यांदा. कुठलं गाव?
दोन शेलपिंपळगाव.
शेलपिंपळगाव, दौंडकरवाडी. नाव काय?
मल्हारी आनंद गुजर. मल्हारी आनंद गुजर.
किती आहे बीट आपली सगळी?
सगळी 15.
किती डबे टाकलेले आहेत काय?
हा.
डबे किती डबे टाकले वावरात?
दोन डबे.
दोन डबे आहेत का? डबे जात सांगता येईल का बॅची?
कोणती जाते रे? हा, कालीमा.
लालिमा आहे का? ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो.
काय झाली?
आता 251 झाले.
251 झाली. हेच बीट आहेत ना हे?
हो.
251. किती गोणी आहेत?
7 गुणी.
काल होत्या का?
काल नव्हते, आज आणले.
परवा?
ते नाही, आता बरेच दिवस नव्हते आणले, जरा आठवडाभर गॅप नाही आणले.
आज 251 झाले.
हा.
कोणतं गाव?
चासणार होते.
चासनार. नाव काय?
अतुल विश्वास बोराडे.
आज बाजार जरा रिवर्स झाल्यास का?
हो, थोडी रिवर्स झाली बाजार.
रिवर्स झाली का? बीट 251 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हो.
काय झाले बीटची बाजार आज?
आज 370 रुपये.
370 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती गोणी आणल्या होत्या काय?
हे 12 आहे.
12 आहेत का? गोळा होता का यामध्ये? गोळा?
4 आहे.
गोळा 4 आहे. गोळा काय झाला?
त्याची चिठी दिली नाही, मी तीच पाहत होतो आता.
त्या चिठ्ठीच नाही का? हे 370 रुपये झाले 10 किलो, 37 रुपये किलो. कोणतं गाव?
गाववरची मांबरवाडी, तालुका खेड.
बांबुरवाडी, तालुका खेड. काल होती का?
काल होती ना.
काल काय भाव झाले ते?
काल त्याला 425 रुपये.
काल 425 झाले ते, आज 370 झाले. आज थोडं रिवर्स वाटतंय का बा मार्केट?
नाही नाही, आहे ठीक आहे एवढं.
हाय हे ठीक आहे. बीटला हे मार्केट भरपूर आहे सर.
बरोबर आहे. आजच्या मानाने बरोबर आहे.
बरोबर आहे.
अजून किती आहे बीट तुमच्या वावरात?
बीट आता ही दुसऱ्या प्लॉटला सुरुवात केली की.
दुसरा प्लॉट चालू केला आहे.
हा.
याची व्हरायटी कुठली आहे ह्या प्लॉटची?
ती त्या दिवशी मी तुम्हाला नाही म्हणलं का?
California.
RSB California.
SBI California.
हो.
Okay. पीठ 370 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता.
हां.
धन्यवाद. दादा, बीट आणली होती का? काय भाव झाली? काय भाव झाली?
25 रुपये.
25 रुपये किलो, 250 रुपये 10 किलो. बीट पाहू द्या बरं 2-3. ओके, 250 रुपये 10 किलो. किती गोणी आणल्यात?
50 गोणी.
50 गोणी आहेत का? कोणतं गाव?
काळूस.
काळूस, खेड तालुका. नाव काय?
प्रतिकारकडे.
प्रतीक आरगडे. गोळा होता का? गोळा बदला?
बदला होता.
बदला काय झाला?
5 रुपये.
बदला 50 रुपये. गोळा?
गोळा नव्हता.
गोळा नव्हता. बीट 250 रुपये 10 किलो. धन्यवाद.
जरा एक दोन हातात नमस्कार.
बाबा नमस्कार. बीट आणली होती का?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाले आज?
आज झाले 111.
111 रुपये.
ते 311 रुपये.
311 रुपये.
311. हा.
आज किती गोणी आहेत काय?
आज मला 63 गोणी आहे सगळे. 63.
63. गोळा किती आहे? मीडियम किती आहे?
गोळा 21 आहेत.
हा,
29 मिडियम आहेत.
गोळा 21, 29 मीडियम.
हा, बाकीचं मग
बदला बघूया. मीडियम काय झालं?
मीडियम 100 300 का 200 काहीतरी झाले. 221, 321, 200, 200, 200.
300, 300, 221. गोळा काय झाला?
गोळाच ना.
गोळा 221. मीडियम म्हणतोय मी.
मीडियम 311 झालं ना.
311 झालं. बदला बघूया.
काय 100 150 असं गेले.
100-150 असं गेलंय. आज बाजार कमी झाल्यात का जरा?
कमी झालं.
कमी झाल्यात. नाव काय तुमचं?
काळूराम चव्हाण.
चव्हाण. गाव कुठलं?
लिमगाव माळंगी.
लिमगाव माळुंगे. काल होती का?
होते ना.
काल काय भाव झाली होती?
काल 330.
330 झाली, आज 311 झाली. चालतंय, धन्यवाद. माऊली, ओ माऊली, काय भाव झाली बीट आज?
331.
331 रुपये. किती गोणी आहेत?
5 गुणे.
5 गोणी आहेत का? विराळून काढलंय का सरसट्टा काढलंय?
सर सट्टा काढले.
सरसट्टा काढलंय का? काल होती का?
काल होते.
काल काय भाव गेली?
काल 311. 311.
311. आणि आज काय झालंय?
331.
331. बाजारात काय आवक बिवक कशी वाटते? वाढलेली आवक वाढलेली आहे बाजारामध्ये.
आवक वाढले.
बीट 331 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, बीट आणले होते.
काय भाव झाल्यात?
हे 330 रुपये झाले.
330 रुपये 10 किलो.
हा.
काल होती का?
काल होती ना.
काल काय झालं होते उक्कल?
430 रुपये.
430 रुपये. आज काय बाजार रिवर्स आहेत का?
बाजार दिवस आहे. हायेस्ट ते 330 पर्यंत झाले. सरासरी 200-250 रुपये.
सरासरी 200-250. हे 330 रुपये झाले.
हा.
किती किती बॅग आणल्यात काय?
हे 14 बेगी.
14 बॅग आहेत का? त्याची व्हरायटी सांगता येईल का?
ही लालिमा आहे.
नाव, गाव कुठलं?
निमगाव सावा.
नाव काय?
नाव हे शेतकऱ्याचं, आता मी माई गाडी, मी रोज इथं मंचरात आणि ते शेतकऱ्याचं नाव हरिदास गाडगे.
हरिदास गाडगे. आज आवक कशी वाटते बरं बीटची?
आज आवक भरपूर आहे भेटत.
भरपूर आहे का? आवक असल्यामुळे आज जरा रिवर्स वाटतंय का?
रिवर्स रिवर्स होत चालले. काल पण रिवर्स झालं होतं, आज पण रिवर्स.
चालतंय. बीट 330 रुपये 10 किलो. धन्यवाद. बोला ना.
बघा.
हां.